आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी डॉट e कॉम कालपासून आपण नवीन मोहीम राबवली समोर घेतल्याच्या नंतर बांधवाशी चर्चा करता येत नाही म्हणून आम्ही प्रत्यक्ष जरा समज साधायचं ठरवलंय म्हणून काल दहाशे पश्चिम महाराष्ट्र सुरू केलाय आज आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्या सांगलेल्या आहेत सात तारखेला आठ ला मला पलटर नऊ ला भोर पुणे जिल्ह्यातलं आणि दहा तारखेला अहिल्यानगर असा पूर्ण पश्चिम महाराष्ट्र कारण परवा आम्ही नाशिक जिल्हा पूर्ण घेतलाय आता मराठा समाजाशी चर्चा करून एकोणतीस ऑगस्टला मुंबईला सगळ्यांनी जायचं ही तयारी पूर्ण चालू आहे आज नवीनच नारा आहे सो, सोलापूर जिल्ह्यानं दिलाय आणि ती मला महाराष्ट्रासाठी योग्य वाटला योग्य वाटला की अं ज्याची नोंद निघाली त्यांनी गाडी घेऊन मुंबईकडे निघायचं कारण असाल लय अगोदर त्यांचं म्हणणं नव्हतं मला माहित नाही खूप खर्च येत होता प्रमाणपत्र काढायचं म्हणलं आता आंदोलन सुरू झालं आणि मराठा समाज ओबीसीत निघाला तर खर्च पण कमी झाला आपल्या बाळाचं कल्याण आहे तर आपण ज्याची नोंद निघाली त्याच्या लेकराचं कल्याण झालंय पण आता आपले दुसरे मराठा समाजाच्या आरक्षणात राहिले लेकर पण आपलेच आहेत आपलेच आहेत त्यांच्यासाठी नोंद निघालेल्या माणसाने सुद्धा गाडी घेऊन जायचं एक एक नोंदवलेली गाडी घेऊन जायचं आणि दुसरा एक नारा आहे एक घर एक गाडी एक घर एक गाडी हा ही नारा सोलापूरनं ठरवलाय काय कौतुक करावं सोलापूर जिल्ह्यात हे सकाळी दहा वाजल्यापासून मी उभा आहे आणखीन ही गर्दी हटायला तयार नाही आणि मीडिया समोर बोलणं बाबा सोपं नाही मीडियाला जर म्हणलं ना लय गर्दी होती तुफान फुल चिरफड करीत असते त्यामुळे खरं खरंच बोलावं लागतं आणि मीडियाचे बांधव सकाळपासून बघतायत तुमच्या खोटं नाही बोलतायत फुल गर्दी झाली मला तो वाटलं हिसाबच झाली आता कारण मी सकाळपासून उभा आहे आता किती वाजले माहित नाही मला बारा एक वाजला असताना आता साडे बारा एक वाजला आहे म्हणजे अडीच घंटे झाले लगातार बैठक असो आहेत एक झाली की एक एक झाली की एक नऊ आठ नऊ बैठक आतापर्यंत झाल्या असतात ते नारा चांगला आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सुद्धा चांगला आहे की एक घर एक गाडी म्हणजे ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे तिने फोर व्हीलर आणि ज्याच्याकडे मोटरसायकल आहे ते मोटरसायकल ज्याच्याकडे मोठी गाडी तिने मोठी घ्यायची आणि ज्याच्याकडे बारकी गाडी मोटरसायकल त्याने मोटरसायकल घ्यायची ट्रॅक्टर असलं तर ट्रॅक्टर घ्यायचं म्हणजे एकदम सोपी प्रक्रिया आहे रिक्षा असलं तर आपण आपला रिक्षा घ्यायचा ट्रक असेल तर आपण आपले ट्रक घ्यायचे टेम्पो असेल तर टेम्पो घ्यायचा आपल्याकडे वाहन असल कॅन्टर असलं तर कॅन्टर घ्यायचा हे एकदम सोपी मोहीम आहे हे एक घर एक गाडी महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सोलापूर जिल्ह्यातून जाहीरपणाने आवाहन करतो अंतिम लढाई आरपारची लढाई अत्याशिक विजय होणार आहे त्याच रेकॉर्ड ब्रेक मराठी मुंबईत घुसणार आहे असं पुन्हा मराठ्यांचा दुसरा समुद्र कधीच बघायला मिळणार नाही तो एकोणतीस शावठला बघायला मिळणार आहे तर सगळ्यांना प्रत्यक्ष त्या लढ्यात साक्षीदार व्हा सोशल मीडियावरती घरी बसवून बघू नका प्रत्यक्ष या प्रत्यक्ष आंदोलनाचा आपण साक्षीदार व्हा मुंबईतून येऊन एकोणत दोन तीन दिवस काम पुढा लेकरा बाळाचं आयुष्याचं कल्याण होणार आहे ही अंतिम लढाई एक घर एक गाडी जे वाहनासाठी फक्त दममाने चालवा शांततेत जायचं चा, शांतते आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय वापस फिरायचं नाही कोणी जाळोड दगडफेक करायचं नाही गाड्या दम्माने चालवायच्या जर आपल्या शेजारी कोणी सरकारने लोक घुसविले आणि त्यांनीच काही जर बिंगाणा करून आणला एक इंच सुद्धा मागं पुढं सरकायचं नाही मराठ्यांनी एक इंच सुद्धा मागं पुढं सरकायचं नाही कारण आप ते आपण केलेलं नाही जो केलेलं आहे ते धरून पोलिसाकडे द्यायचा ते आपलं नाहीच आपल्या जवळ कोणी जाळपोळ करत असत दगडफेक करत असतं तर तो आपला नाही सरकारचा समजायचा तो मराठ्याचा असू शकत नाही मराठ्यांनी कुठेही जाळपोळ दगडफेक करायचे नाही असंही आज सोलापूर मध्ये ठरलं कोणी जर धिंगाणा फेंगाणा केला जागेवर बघायचं पोलीस आले की तुपला धंदा बघ तिकडे ती पलीकडे घेऊन जाईल तिकडं ज्याला टाक नाही तो कुंकडं टाक आमचे पोरं नाहीत चांगली प्रक्रिया आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी शांततेत जायचं मी आता सोलापूर जिल्ह्यालाही सांगितलं त्यांच्या समोरही पुन्हा एकदा सांगतो की सोलापूर जिल्ह्यातले पाण्याचे सगळे टँकर मनानं मुंबईकडे घ्या तेही होऊ म्हणलेत दाराशे होऊ म्हणले कारण मी पाच हजार टँकर घ्यायचं म्हणतोय आता मी कुठून घेणार समाजाने घेतले तर येणार त्याच्यामुळे समाजाने ते घ्यायचे आणि डॉक्टर बांधवांनी सुद्धा सगळे डॉक्टर पोरांच्या सेवेसाठी आंदोलनातला महत्वाचा घटक डॉक्टर आहे डॉक्टरांनी पण यायचंय मुंबईला आपले अँबुलन्स घेऊन आपले डॉक्टर घेऊन चार चार पाच पाच डॉक्टर हजार त्याचे आसपास आपल्याला एंबुलेंस पण लागणार आहे आपण ही हे सगळ्यांना विनंती आहे आपल्याला ही लढाई जिंकायची मराठ्यांच्या डोक्यावरती आरक्षणाचा विजयाचा गुलाल टाकायचा था म्हणजे टाकाय था। महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसे सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका